हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या या चॅनलवर काही टिफिन रेसिपीज मी शेअर करत आहे. तर या टिफिन रेसिपीज दिसायला तर अगदी छान दिसतातच, पण बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा अगदी चमचमीत आणि तितक्याच स्वादिष्ट अशा असतात. तर आज आपण कोणती भाजी बघणार आहोत हे आपण पाहूया.
तर सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला जर हटके भाजी आणि टिफिनसाठी जर मस्त भाजी हवी असेल तर आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. तर इथे कढईमध्ये सुरुवातीला तीन ते चार चमचे तेल मी इथे गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे एक चमचा मोहरी घालून घ्यायची, त्याचबरोबर एक चमचा आपल्याला इथे जिरे आणि एक चमचा तीळ घालून घ्यायचा आहे. फोडणी चांगली तडतडली की आता ह्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालणार आहोत. त्यामध्ये आपण आता कढीपत्ता आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मस्त असं ठेचून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत एक चिमूटभर हिंगडी. तुमच्याकडे जर हिंग असेल तर हिंग पावडर देखील घालू शकता. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. लसूण आपलं छान ब्राऊन कलर परतले गेले आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे गवार किंवा बावची. तर काही भागामध्ये याला गवार म्हणतात किंवा काही भागांमध्ये याला बावची देखील म्हणतात. तर बावची छान अशा मोडून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता ह्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, bavachichi bhaji करताना जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही आहे. जास्त वेळ परतल्यामुळे किंवा भाजल्यामुळे काय होतं, बावचीतील जो ओलेपणा असतो किंवा त्यातला जो कोवळेपणा असतो तो निघून जातो आणि आपली बावची अशी खूप चामट बनते. त्यामुळे अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला एक चमचा धणेपूड घातलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, त्याचबरोबर एक चमचा हळद घालायचा आहे, एक दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी इथे साधारणतः चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचं कूटमुळे आपली जी भाजी आहे ती चवीला अगदी मस्त बनते आणि बावचीला ते शेंगदाण्याचं कूट छान असं धरून राहतं. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडासा ट्विस्ट येण्यासाठी इथे साधारणतः एक चमचाभर आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही त्याच्याऐवजी गूळ घालू शकता. तर अगदी छोटा चमचा इथे मी साखर घातलेला आहे, त्याचा अलगद असा गोडवापणा इथे जाणवतो. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये साधारणतः एक ते दीड वाटी आपल्याला गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपली बावची किंवा गवारीची भाजी शिजूपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला साधारणतः एक पाच ते सहा मिनटं मध्यम आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता पाण्याला उकळी येत आहे. आता आपण झाकण लावून पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
इथे पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघू शकतो आपली जी भाजी आहे ती मस्त अशी शिजून आलेली आहे आणि त्यातलं पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. तुम्हाला जर पातळ रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. जर टिफिनसाठी बनवत असाल तर मस्त अशा प्रकारे दरदरीत भाजी नक्की बनवू शकता. तर आपली बावची देखील छान अशी शिजलेली आहेत. तर आता वरून छानपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सर्व करू शकता आणि टिफिनमध्ये देखील भाजी नक्की देऊ शकता. तर अशा प्रकारे अगदी चमचमीत आणि कमी वेळेमध्ये होणारी बावचीची किंवा गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही स्वतः ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.